गेल्या काही दिवसापासून संत रेवदास महाराज सांस्कृतिक सभागृहाचा मुद्दा हडगाव शहरामध्ये गाजत असून सभागृहाला संरक्षण भिंत उभारण्यात यावी एका बाजूला सोल्पाग्रह तसेच दुसऱ्या बाजूला पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी इत्यादी मागणीसाठी नगरपरिषद हडगावसमोर उपोषण करण्यात येत आहे नगरपरिषद प्रशासन हेतुपुरस्सर विलंब करीत असल्याचे समाज बांधवाचे म्हणणे आहे दरम्यान या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते विशाल घोडेकर यांनी एक दिवसाची विलक्षणी उपोषण करण्याचा इशारा दिला व एक दिवसाचे विलक्षणी उपोषण करण्यात आले आहे या उपोषणाला विविध संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते तसेच हदगाव शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मिळाला असून यावेळेस पंकज भंडारे पांडुरंग देशमाने बालाजी सूर्यवंशी गजानन सूर्यवंशी विलास सूर्यवंशी कैलास सूर्यवंशी संतोष वाघमारे चंद्रकांत सोनटक्के इत्यादी समाजबांधव उपस्थित होते संबंधित प्रशासनावर कारवाईचा दबाव असल्याचे नागरिकांत चर्चा आहे त्यामुळे आता नगर परिषद प्रशासन काय कारवाई करते ते पाहण्यास उत्सुकतेचे आहे संत रोहिदास महाराज सांस्कृतिक सभागृह आठवडी बाजार हदगाव येथे अनधिकृतरित्या अतिक्रमण होत असून त्या ठिकाणी सभागृहाच्या सुरक्षेचा विषय त्याचबरोबर सभागृहाची ढासरत चाललेली प्रतिमा याच्याविषयी आम्ही वारंवार मुख्याधिकारी साहेब यांना वेळोवेळी पाच दोन हजार एकवीसपासून निवेदनं देत आहोत परंतु त्याच्यावर प्रशासन कोणतीही कारवाई करण्यात अपयशी ठरलेलं आहे त्यामुळे आज एक दिवसाचं आम्ही लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहोत यामध्ये आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की ते जे सभागृह आहे त्या सभागृहाला संरक्षक दिंच उभारून देण्यात यावी गट कामगारांचा प्रश्न आहे त्या ठिकाणी त्यांना बराही व्यवस्था उपलब्ध करून द्यावी जागेसाठी आणि त्याचबरोबर स्वयंपाकगृह किंवा त्या ठिकाणी पार्किंगची पण सुविधा दा झाली पाहिजे अशा मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत आता यानंतर आता हे उपोषण झाल्याच्या नंतर आता समाजाची बैठक घेऊन पुढील निर्णय आम्ही कळवणार आहोत